मित्रांनो, गेल्या पंधरा दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या राजकीय घडामोडी घडत आहेत आणि आज त्या सगळ्यात मोठी राजकीय बातमी आता आपल्यापर्यंत पोहोचत आहे. आमदार, मंत्री सगळेच आता प्रचंड चिडले, खवळले. मित्रांनो, बहुतांश नेते होणार विलिनीकरणात सामील. नेमकं काय आहे महत्त्वाची बातमी, आज घडलंय काय बघूया पुढच्या दोन मिनिटांमध्ये. ठाकरे सेनेचा दमदार विजय, तर शिंदे गट भारतीय जनता पार्टीला उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा पडते आहे महागात. आमदार होणार आता बाहेर. मित्रांनो, काय आहे मोठी बातमी? शिवसेनेत उद्धव ठाकरेंची शिवसेना प्रचंड जल्लोषामध्ये आहे. महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे आता खूप मोठे मोठे पक्षप्रवेश व्हायला सुरुवात झाली आहे. त्या दृष्टीनं कालच बहुतांश नगरसेवकांचा उद्धव ठाकरेंच्या दिशेने येण्याचा मानस समजला. याचवेळी काही आमदार देखील उद्धव ठाकरेंच्या संपर्कामध्ये आणि शिवसेनेमध्ये येण्यास उत्सुक असल्याची मोठी घडामोड सध्या घडू लागली आहे. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना कमी लेखणं शिंदे गटाला आता जवळजवळ प्रचंड महागात पडू लागला आहे. हे महागात पडत असतानाच उद्धव ठाकरेंनी मात्र राजकीय गेम करण्याची तयारी केली असून एका दगडात तब्बल चार पक्षी मारल्याची सध्या उद्धव ठाकरेंनी चर्चा सुरू झाली आहे. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीचं उद्धव ठाकरेंनी शिंदे गटालाही तशा प्रकारे संकेत दिले आहेत. महाराष्ट्रामध्ये शिंदे सेनेला सगळीकडूनच आता खूप मोठ्या प्रमाणात रोषाला सामोरं जावं लागतंय. एकीकडे उद्धव ठाकरेंची शिवसेना, दुसरीकडे अजित पवारांची राष्ट्रवादी, तर तिसरीकडे देवेंद्र फडणवीस यांची भाजपा. या तिघांच्या घेऱ्यामध्ये, या तिघांच्या घेऱ्यांचा फास सध्या शिंदे गटाच्या बहुतांश आमदारांभोवती अडकला असून आता आमदारांची देखील ठाकरेंच्या दिशेनं पळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्या आमदारांच्या मध्ये नावं घेण्यास आपण जर सुरुवात केली तर प्रत्येक मंत्र्यांवरती, प्रत्येक नेत्यांवरती आता भाजपाचे नेते आरोप करू लागले आहेत. भाजपाचे केंद्रीय नेते मात्र याच्यावरती चुपचाप आहेत. कालच एकनाथ शिंदे यांनी थेट अमित शहा यांची भेट घेतली. ही भेट महाराष्ट्राच्या आगामी राजकारणाची सर्वात मोठी घडामोड घडण्याच्या अगोदर घेतलेली भेट असल्याचं म्हटलं जात आहे. संजय राऊत यांनी म्हटल्याप्रमाणे शिंदे सेनेचे सगळेच्या सगळे साठ आमदार आता भाजपात विलीन होणार, शिंदे गट राहणार नाही असं शिंदेंनी अमित शहांना वचन दिल्याचं त्यांनी म्हटलंय.
आमचा संपूर्ण पक्ष तुमच्या भाजपमध्ये विलीन करतो, आम्हाला फक्त मुख्यमंत्री करा, असं संजय राऊतांनी अमित शहांना गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हटल्याचं संजय राऊतांनी गौप्यस्फोट केला आहे. या गौप्यस्फोटाच्या पाठीमागे खूप मोठ्या घडामोडी सध्या पडद्याच्या पाठीमागे घडत असल्याचं देखील संजय राऊत यांनी आपल्या मतांमध्ये स्पष्ट केलं आहे. याचवेळी शिंदे गटाच्या बहुतांश नेत्यांवरती भाजपा सध्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये आरोप करत आहेत. पहिले मंत्री तानाजी सावंत यांच्यावरती सहा हजार कोटींचा घोटाळ्याचा आरोप झाला, त्यामुळे तानाजी सावंत आता राजकारणामध्ये आहेत की नाही हा देखील मोठा प्रश्न सध्या पडलेला आहे. त्यानंतर संजय शिरसाट यांच्या यांच्या एकामागून एक पडलेल्या काल पैशांचा व्हिडिओ असेल आणि संजय राऊत संजय राऊतांनी काल तो व्हिडिओ ट्विट केला आणि इकडे संजय राट संजय शिरसाट उघड्यावरती पडले. त्याचवेळी संजय शिरसाट यांनी केलेला बंगला खरेदी, जमीन खरेदी घोटाळा देखील सध्या भाजपने समोर आणल्यामुळे त्यांच्या देखील प्रचंड अडचणीत मोठी वाढ झाली आहे. इकडे अब्दुल सत्तार यांचा देखील जमीन घोटाळा, शाळा कॉलेज घोटाळा हा देखील टी टी घोटाळा असे मोठमोठे आरोप करत भाजपने त्यांना टार्गेटवरती केलंय. इकडे मात्र पूर्वे इकडे मात्र प्रताप सरनाईक हे देखील भाजपने टार्गेटवरती केले आहेत. प्रताप सरनाईक यांच्या परिवहन खात्यामध्ये खूप करोड रुपयांचा मोठा घोटाळा झाल्याचा आरोप शिवसेनेच्या नेत्यांवरती केला गेला आहे. भाजपचे नेते प्रसाद लाड यांनी तो आरोप केल्यामुळे आता मात्र शिंदेगटाच्या अडचणीत मोठी वाढ झाली आहे. इकडे संदीपान भुमरेंचा मुलगा देखील दीडशे करोडच्या जमीन व्यवहार खरेदी प्रकरणी अडकल्याचं चित्र आहे. इकडे भरत गोगावले यांच्यावर देखील मोठमोठे आरोप सध्या भाजपकडून केले जात आहेत. इकडे अजित पवार देखील त्यांच्यावरती आरोप करत आहे. कोकणातील काही आमदार शिंदे सेना सोडून उद्धव ठाकरेंच्या संपर्कामध्ये गेल्याची देखील बातमी मध्यंतरी आली होती आणि ती बातमी यातूनच आल्याचं समजतंय. त्यामुळे आगामी काळामध्ये सगळेच्या सगळे आमदार पुन्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करतील का, हा मोठा खुलासा संजय राऊत करत आहेत. मात्र त्याला ठाकरे परवानगी देतील असे वाटत नाही. मित्रांनो, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया काय ते नेमक्या आमच्यापर्यंत पोहोचवा.